ज्ञानियाच्या राजाने रचली ज्ञानेश्वरी, ज्ञान गंगा येऊन पोचली घरोघरी. ज्ञानियाच्या राजाने रचली ज्ञानेश्वरी, ज्ञान गंगा येऊन पोचली घरोघरी. ही ज्ञान गंगा येऊन पोचली घरोघरी. गीता ग्रंथाची करुणी फोड, भाषा मराठी रेखिली गोड. गीता ग्रंथाची करुणी फोड, भाषा मराठी रेखिली गोड. अज्ञानाला घालून आळा, दिली ज्ञानाची ही शिदोरी. अहो अज्ञानाला घालून आळा, दिली ज्ञानाची ही शिदोरी. ज्ञान गंगा येऊन पोचली घरोघरी, ही ज्ञान गंगा येऊन पोचली घरोघरी. मना मनात रुजवू ज्ञानेश्वरीचं बीज, अहंकारावर करते ग्रंथ ज्ञानेश्वरी राज. मना मनात रुजवू ज्ञानेश्वरीचं बीज, अहंकारावर करते ग्रंथ ज्ञानेश्वरी राज. मंत्र तयाचा महान रामकृष्ण हरी, अहो मंत्र तयाचा महान रामकृष्ण हरी. ज्ञान गंगा येऊन पोचली घरोघरी, ही ज्ञान गंगा येऊन पोचली घरोघरी. ज्ञानेश्वरी घेऊन हाती, जगात तिची वाढवू ख्याती. ज्ञानेश्वरी घेऊन हाती, जगात तिची वाढवू ख्याती. नतमस्तक होऊ माऊलीच्या चरणावरी, आहो नतमस्तक होऊ माऊलीच्या चरणावरी. ज्ञान गंगा येऊन पोचली घरोघरी, ही ज्ञान गंगा येऊन पोचली घरोघरी. ज्ञानेश्वरीचा किती वर्णावा महिमा, माऊलीच्या ज्ञानाची लागेना सीमा. या ज्ञानेश्वरीचा किती वर्णावा महिमा, माऊलीच्या ज्ञानाची लागेना सीमा. कृपा त्या विष्णू नारायणाची सारी, अहो कृपा त्या विष्णू नारायणाची सारी. ज्ञान गंगा येऊन पोचली घरोघरी, ही ज्ञान गंगा येऊन पोचली घरोघरी. ज्ञानियाच्या राजाने रचली ज्ञानेश्वरी, ज्ञानियाच्या राजाने रचली ज्ञानेश्वरी. ज्ञान गंगा येऊन पोचली घरोघरी, ही ज्ञान गंगा येऊन पोचली घरोघरी. ही ज्ञान गंगा येऊन पोचली घरोघरी.